Nana Patole यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आमदार ज्योती गायकवाड आहेत. मॅडम, आज नाना पटोले यांचं निलंबन केलेलं आहे, एकूणच या कारवाईकडे कसं बघता?
लोणीकर साहेब जे आमदार आहेत, तेवढे आमदार पदावर असून सुद्धा त्यांनी शेतकऱ्यांचा अपमान केलेला आहे. मोदींना त्यांचा बाप म्हटलं, शेतकऱ्यांचा बाप. मोदी आम्हाला माहिती आहे, ज्यांनी शेतकऱ्यांच्यासाठी विरोधी कायदा आणला आणि त्यामुळे ते शेतकऱ्यांची किती बाजूने हे सरकार हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि त्यामुळे आम्ही जर त्यांच्याबद्दल बोलतो की आम्हाला त्यांच्याबद्दल बोलून द्या, त्यांना माफी मागायला सांगा, कारण हे बोलणं खूप वक्तव्य खूप चुकीचं आहे. किंवा कृषी मंत्री वारंवार जे बोलतात लग्नासाठी किंवा साखरपुड्यासाठी खर्च खर्च करतात त्यांना मी दिलेल्या लोनचं, हे सगळं चुकीचं आहे आणि त्यांनी क्षमा मागावी एवढीच विनंती केली तर त्यांनी ती मान्य केली नाही, काही शब्द ऐकून घेतले नाही आणि त्याच्यामुळे न ऐकल्यामुळे आम्हाला जाऊन तिथे डायसवर जावं लागलं असं मला वाटतं. आणि त्याच्या त्याच्यावर त्यांनी कार्यवाही केली की त्यांना सस्पेंड केलेलं आहे.
नाही, सरकार सातत्याने विरोधकावर सूडबुद्धीचा
सूडबुद्धीचं राजकारण आहे त्यांचं, शेतकऱ्यांच्या विरोधी राजकारण आहे. कारण शेतकऱ्यांना जे सांगितलं होतं कर्जमाफी देईल, त्यांना वीज कपात करेन, त्यांचा त्यांचा जो महासन्मान आहे तो वाढवेल, पण ह्या काहीही गोष्टी घडताना आपल्याला दिसत नाही. उलट त्यांच्यासाठी शक्तिपीठ कायदा आणून त्यांना जो जो महामार्ग आहे त्यांच्या सगळ्या शेती घेण्याचा का जो डाव त्यांचा चालला आहे त्याच्याविरुद्ध सगळ्यांनी आम्ही आधी सकाळी निदर्शन केले आणि हीच त्यांची प्रवृत्ती आपल्याला वारंवार दिसून येत आहे जी शेतकऱ्यांच्या विरोधी आहे.
धन्यवाद तुम्ही आमची संवाद साधल्याबद्दल. हे होते आज ज्योती गायकवाड. मी गुणवंत दंगड, D R V news, Mumbai.